साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार गणपतराव देशमुख यांचे आज रात्री 9:15च्या सुमारास सोलापूरच्या अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना निधन झालं. ते 94 वर्षांचे होते. देशमुख यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघातून तब्बल 11 वेळा विक्रमी विजय मिळवला होता. 2009च्या निवडणुकीत विजय मिळवून करुणानिधी यांच्या पाठोपाठ दहाव्यांदा आमदारकीची निवडणूक जिंकणारे देशमुख हे देशातले दुसरे आमदार ठरले होते.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि विधिमंडळामध्ये संयमी पण आक्रमकपणे काम करणारे आमचे नेते गणपतराव देशमुख यांचं आज निधन झालेलं आहे. गेली 15 दिवस ते मृत्यूशी झुंज देत होते. गेली 3 दिवस मी पण सांगोला आणि सोलापूरमध्ये त्या ठिकाणी होतो. शेकडो कार्यकर्ते या नेत्यासाठी अजून आयुष्य मागण्यासाठी तिथे सातत्याने येत होते. मला वाटतं की गणपतराव देशमुख यांचा सारखा एक अभ्यासू, तत्वनिष्ठ आणि विशेषतः गरिबांशी बांधिलकी असलेला हा नेता आणि आपल्या मतदारसंघामध्ये पंजोबापासून नातवापर्यंत मतं घेणारा महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे. आज जवळजवळ 5व्या पिढीने त्यांना मतदान केलेलं आहे आणि त्याचा अभिमान सांगोल्यातल्या प्रत्येक मतदाराला आहे. सांगोल्यात फिरत असताना नवीन पिढी जेव्हा तयार होते 18 वर्षाची, तेव्हा ते सांगतात मी आबासाहेबांना पहिलं मत देणार आहे. कारण सांगोल्याचं नंदनवन करण्याचं काम आबासाहेबांनी विधिमंडळातल्या आपल्या वक्तृत्वावर, आपल्या कार्यपद्धतीवर, सरकारला भांडून, सरकारवर दबाव आणून त्यांनी अनेक कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. पाण्याची योजना असो, पंढरपूरपासून सांगोल्यापर्यंत 40 किलोमीटरची पाईपलाईन आज 40 वर्ष झाली ती अहोरात्र चालू आहे आणि 100 गावं जी आज प्रामुख्यानं सांगोल्यात आहेत, म्हणजे सांगोल्यातले 95% गावं आज नळाचं पाणी पित आहेत गेली 40 वर्ष. याचं सर्व श्रेय गणपतरावांना आहे. कारण सांगोल्यामध्ये पाऊस कमी पडतो, 10 इंचापेक्षाही कमी पाऊस पडतो. असं असताना त्याच सांगोल्याचं रोजगार हमीमार्फत आणि फलोद्यान खात्याच्या माध्यमातून त्यांनी ज्या योजना त्या ठिकाणी राबवल्यात आणि विशेषतः टेंभूचं पाणी, कृष्णेचं पाणी, आज त्यांची इच्छा होती मी कृष्णेचं पाणी किंवा सांगोल्यात टेंभूचं पाणी आणल्याशिवाय मी मरणार नाही, ते त्यांनी खरं करून दाखवलं. आज सांगोला अर्धा आज तो पाण्याने खाली आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हे सांगोलेकर आणि महाराष्ट्र कधी विसरणार नाही. सत्ता नसताना सातत्यानं 2 वेळा ते मंत्री झाले, पण सत्ता नसताना जर विधिमंडळामध्ये आपण एक निष्ठेनं वेळ देऊन काम केलं तर काय होऊ शकतं हे गणपतरावांच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये एक इतिहास झालेला आहे. आणि म्हणून आज गणपतराव माणूस जो आला तो कधीतरी जाणार आहे, तसं असलं तरी आज गणपतराव गेल्यानंतर जी विधिमंडळाच्या कामकाजामध्ये जी पोकळी निर्माण होईल ती कधीच भरून न निघणारी आहे. नवीन तरुण आमदारांनी आणि आमच्यासारख्या 20-1 वर्ष काम करणाऱ्या आमदारांनी नेहमी त्यांचा आदर्श ठेवलेला आहे. आणि विधिमंडळामध्ये किती अर्धाओधळ झाला, गोंधळ झाला, गणपतराव उभे राहिले तर सगळ्या दोन्ही बाजूचे सदस्य हे खाली बसून आबा काय बोलतात, आबासाहेब काय बोलतात, मग आपण आपले पुढले धोरण सभागृह चालवायचं की नाही हे ठरवू. हे अनेक वेळा आम्ही सभागृहात बघितलेलं आहे. आणि म्हणून गणपतरावांच्या बाबतीमध्ये त्यांनी आमच्यासारखे कार्यकर्ते घडवले. महाराष्ट्रामध्ये हजारो कार्यकर्ते आज एक निष्ठेनं काम करतात. राजकारण बदललेलं आहे. या बदललेल्या राजकारणामध्ये पण आज 5 पिढ्या त्यांना लागोपाठ मतं देत भरघोस मतांनी निवडून देतात. आज खरा गणपतरावांचा तिथे असलेली कामाची पोचपावती असं मला वाटतं.
अत्यंत साधी राहणी असलेल्या गणपतरावांनी तब्बल 54 वर्षे सांगोल्याचे प्रतिनिधित्व केलं. यंदाच्या निवडणुकीत त्यांनी 94,374 मते मिळवून शिवसेनेचे शहाजीबापू पाटील यांचा 25,224 मतांनी पराभव केला.
शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि तब्बल 11 वेळा आमदार म्हणून जे निवडून आले आणि 11 वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा ज्यांनी विक्रम केला ते गणपतराव देशमुख यांचं आज दुःखद निधन झालं. खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तब्बल 11 वेळा निवडून येण्याचा मान त्यांनी मिळवला. ते महाराष्ट्राच्या राजकारणातले एकमेव द्वितीय असे आदर्श राजकारणी. खरं म्हणजे त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणातलं भीष्माचार्य म्हटलं पाहिजे. असे आदर्श संसदपटू, आदर्श लोकप्रतिनिधी, आदर्श मार्गदर्शक अशा प्रकारचा त्यांचा नावलौकिक होता. शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून गोरगरीब, कष्टकरी सगळ्यांसाठीच त्यांनी आवाज उठवला. वैयक्तिक स्वार्थ बाजूला ठेवून सर्व समाज हेच आपलं कुटुंब आहे असं मानणाऱ्यांपैकी आदरणीय गणपतराव देशमुख होते. सभागृहामध्ये त्यांचं भाषण सुरू झालं की अख्खं सभागृह शांत आणि स्तब्धपणे त्यांना ऐकून घेत होते. त्यातला मी देखील एक कार्यकर्ता आहे. त्यांचं बहुमोल असं मार्गदर्शन सगळ्याच पक्षातल्या लोकप्रतिनिधींना मिळत होतं. राजकारणाच्या पलीकडला नेता म्हणून त्यांचं नाव लौकिक होता. अतिशय मितभाषी, मनमिळाऊ, दुष्काळी भागामध्ये मोठं काम केलेला नेता अशा प्रकारची त्यांची ख्याती होती. त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणाचं किंबहुना महाराष्ट्राचं न भरून येणारं नुकसान झालेलं आहे. मी माझ्या वतीने आणि शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
देशमुख हे सांगोल्यात सर्वप्रथम 1962च्या निवडणुकीत विजयी झाले. त्यानंतर 1972 आणि 1995चा अपवाद वगळता प्रत्येक निवडणुकीत सांगोल्यातील मतदारांनी त्यांनाच भरभरून मते दिली.
आमदार गणपतराव देशमुख यांचं काल दुःखद निधन झालं. विधानसभेमध्ये 11 वेळा निवडून येणारे, ज्यांनी सांगोल्यामध्ये पिण्याचा पाणी मिळत नव्हतं त्या सांगोल्याला हरित क्रांती करून दाखवलं. गणपतराव देशमुख हे मी 2 टर्म त्यांच्याबरोबर आमदार म्हणून विधानसभेमध्ये होतो. त्यांची कामाची पद्धत, त्यांनी एखादा विषय धरून ठेवला तर त्याच्याकडनं सरकारकडनं त्याचा निर्णय घेतल्याशिवाय त्यांनी खाली बसत नव्हते. त्यांना सगळे आबा म्हणत होते या विधानसभेमध्ये. आणि ज्येष्ठ असल्याने या विधानसभेतल्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक कायद्याचं त्यांना माहिती होतं. कुठला विषय कसं मांडायला पाहिजे, कुठली सूचना कशी सांगायला, कुठल्या नियमात बसून सांगायला पाहिजे, आपला विषय मांडत असताना कुठल्या आविध्यात वापरून त्याचं निर्णय सरकारकडून करून घेण्याचं त्यांच्याकडं ती जी धाडस तिथं होती ते खरंच त्यांचं बघण्यासारखं होतं. मी पालकमंत्री असतानाही DPDCमध्ये त्यांचा अनेक वेळा संबंध येत होतं. DPDCमध्येही अधिकाऱ्यांचं ज्या काही कामाचा, ज्या DPDCमधल्या कामाचं ज्या चुका होत्या त्या आम्हाला आमदार लोकांना समजत नव्हतं, पण गणपतरावांनी ते हुडकून त्याला त्या त्या विषयावर धारेवर त्या अधिकाऱ्यांना धरत होते. असं आबा ज्यांनी आपलं आयुष्यच या सर्वसामान्य गोरगरिबासाठी, शेतकऱ्यांसाठी त्यांनी घालवलं, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
2012मध्ये आमदार म्हणून विधानसभेतील त्यांच्या सहभागास 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सभागृहाने तसेच सरकारने त्यांचा गौरव केला होता.
आदरणीय राज्याचे नेते, शेतकऱ्यांचे, कामगारांचे, वंचितांचे नेते आदरणीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या दुःखाची बातमी समजल्यानंतर एक पितृतुल्य नेतृत्व महाराष्ट्राचं हरपलं असं मला एकदम म्हणजे माझ्या मनाला एकदम स्पर्शून गेलं. मीडियाच्या माध्यमातून जे आबांची बातमी कळाल्यानंतर मी गेली 10 दिवसापूर्वी स्वतः आबांची भेट घेतली होती आणि आबांशी माझं हितगुज देखील झालं होतं. मी ज्या ज्या वेळेस सांगोल्याला जायचो त्यावेळेस आबांचं मार्गदर्शन घेण्याची भूमिका घ्यायचो. माझा जन्म नव्हता तेव्हा आबा आमदार होते. मी इयत्ता चौथीत असताना देखील आबांच्या घरी गेलतो त्यांच्या लग्न समारंभाच्या कार्यानिमित्त माध्यमातून. मी एवढंच सांगतो की या महाराष्ट्रात सर्वात जास्त विधानसभेला मार्गदर्शन करणारा नेता म्हणून आबांचं नाव घ्यावं लागेल, गणपतराव देशमुखांचं नाव घ्यावं लागेल. गणपतराव देशमुखांच्या जाण्यामुळं माझा एक वैयक्तिक मार्गदर्शक हरपला. मार्गदर्शक हरपला अशा भूमिकेतनं मी सांगतो की मला साऱ्या गोष्टीचं ट्रेनिंग त्यांनी बहुतांशी देण्याचा प्रयत्न केला. शेतकरी कामगार पक्षाचे ते आदरणीय नेते होते. महात्मा फुलेंना ते जास्त मानणारे होते. शाहू फुले आंबेडकरांचे ते भक्त होते. परंतु या देशातला, या राज्यातला दुष्काळी प्रांतला पाणी कसं मिळावं हा स्वतःच्या अग्नीचा देहकुंड करणारा विधानसभेतला प्रतिनिधी म्हणून आबांना पाहावं लागेल. आबांच्या माध्यमातून आम्हाला सभागृहातली माहिती मिळाली. भाषण कसं करावं, पाण्याबद्दल किंवा सिंचनाबद्दलचा प्रश्न कसा उपस्थित करावा हे आबांच्याकडून समजण्याचा प्रयत्न मिळाला. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी देण्याचं काम या राज्याला आदर्श नेतृत्व देण्याचं काम आबांनी केलं. त्यांना मी माझ्या राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं जाहीर आदरांजली वाहतो.
गणपतराव देशमुख हे बहुतांश काळ विरोधी बाकावरच होते. मात्र 1978मध्ये शरद पवार यांनी पुलोद सरकार स्थापन केली तेव्हा आणि 1999मध्ये शेकापने काँग्रेस आघाडी सरकारला पाठिंबा दिला तेव्हा अशा दोन वेळा गणपतराव देशमुख यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता.